नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला तोंडाला चव राहत नाही आणि कुठलीही भाजी असेल तर खाऊ वाटत नाही. तर त्यासाठी आपण अशा पद्धतीने जर दही मिरची बनवली तर अतिशय टेस्टी लागते. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपण तेल टाकूयात. तर तेलाचं प्रमाण हे थोडंसं कमी जास्त करू शकता, यामुळे मिरची जी आहे ते आणखी कमी तिखट लागते. तर मी या ठिकाणी 1.5 पळी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घातली आहे. त्यानंतर जिरं घातलं आहे 1 चमचा आणि हे छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची आहे. ही हिरवी मिरची 1 वाटी आहे. आता हे आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची आहे मिरची, म्हणजे तिखटपणा याचा कमी होतो. तर मस्त अशी आपल्याला हे परतून घ्यायची आहे. थोड्या वेळाने आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत चवीनुसार. मीठ टाकल्यामुळे याचा जो ठसका आहे तो सुद्धा उठत नाही आणि मिरची जी आहे ती छान परतलीही जाते. त्यामुळे आपल्याला मीठ थोडंसं लवकरच टाकायचं आहे आणि छान अशी आपल्याला ही परतत राहायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये हळद घातली आहे. हळद घातल्यानंतर सुद्धा आपल्याला ही मिरची जी आहे ती मस्त अशी परतवून घ्यायची आहे. खायला ही मिरची खूप छान लागते, अप्रतिम लागते. आणखी 2 मिनिटांनंतर आपण याच्यामध्ये लसूण जो आहे तो ठेचून घेतलेला आहे, तो लसूणसुद्धा याच्यामध्ये घातलेला आहे. लसणामुळे ह्या मिरचीची टेस्ट आहे ती आणखी वाढते, खूप चवदार अशी ही मिरची लागते. आता साधारणतः आपण ही मिरची 4 ते 5 मिनटं तेलामध्ये परतून घेतली आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये साधारणतः पाऊण वाटी एवढं दही घेतलेलं आहे. हे दही आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि दही घालून आपल्याला ही छान अशी आता दह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपली लोच आहे आणि थोडा वेळ दही फाटू नये म्हणून आपल्याला मिरची जी आहे ते सतत हलवत राहायची आहे हे उकळेपर्यंत. तर गॅसची फ्लेमसुद्धा आपण लोच ठेवलेली आहे. आता हे छान असं उकळायला लागलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जाडसर कुटलेलं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, झटपटसुद्धा तयार होते आणि खायला तर खूप छान लागते. एक काय 2 चपात्यासुद्धा जास्त खाल. तर हे छान असं उकळत राहून द्यायचं आहे आपल्याला. तर साधारणतः आणखी 2 मिनिटांनंतर याच्यातील दहीचं जे प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे. छान याला तेल सुटल्यासारखं आपल्याला दिसत आहे. याचं दही जे आहे ते पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मस्त अशी आपली ही दह्यातील मिरची तयार आहे. याच्यामध्ये पाहू शकता मस्त याला कडेने तेलसुद्धा सुटलेलं आहे. अशी छान अशी आपण ही दह्यामध्ये परतवून घेतलेलं आहे. पूर्ण याच्यातील दही आटूपर्यंत आता आपली मिरची खाण्यासाठी तयार आहे. आपण गॅस बंद करूयात. तर मस्त तोंडाला चव आणणारी उन्हाळा स्पेशल दही घालून केलेली ही हिरवी मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा, ट्राय करा. त्याचबरोबर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.